एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या 11 महिन्यांपासून चौथ्यांदा 8 जून रोजी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसणारे श्री मनोज जरांगे पाटील यांची तब्येत उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी खालावली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून सातत्याने मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून अहोरात्र कष्ट करणारे मनोज जरांगे पाटील हे चौथ्यांदा उपोषणाला बसले आहेत. गरजवंत मराठ्यांचा लढा लढत मराठा समाजाला शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आरक्षण मिळावं याच अनुषंगाने आपल्या जीवाची पर्वा न करता चौथ्यांदा उपोषणाला बसले असून आज तिसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. वेळीच उपचार न केल्यास आणखीन प्रकृती खालावत जाईल असे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राला हा संदेश मिळाला आहे की मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली आहे. जर तब्येतीचे काही बरं वाईट झालं तर हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असेही बोलले जात आहे. याची जबाबदारी महाराष्ट्र शासनावर राहील व महाराष्ट्र शासनाला विनंती मराठा समाजातर्फे करण्यात येते की लवकरात लवकर आपण सगळे सोयरेचा GR काढून अंमलात आणावा व त्याची अंमलबजावणी करावी असे मराठा समाजाला तर्फे विनंती करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली असे समजताच महाराष्ट्रातून तमाम मराठा समाज हा अंतरवाली सराटीच्या दिशेने निघाला असल्याचे चित्र दिसून येत आहे. मनोजदादा जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सातत्याने प्रयत्न करून सुद्धा या महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाची फसवणूक केली आहे. मात्र यावेळेस ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही हा मराठा समाजाने निर्धार केला आहे. मनोज जरांगे पाटील आपण एकटे नसून महाराष्ट्रातील मराठा समाज हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही बरं वाईट झाल्यास महाराष्ट्र सरकार त्याला जिम्मेदार राहील व महाराष्ट्रातील मराठा समाज हा महाराष्ट्र पेटून दिल्याशिवाय राहणार नाही याची सुद्धा दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी असेही मराठा समाजातर्फे बोलले जात आहे. सध्या जरी मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितले की आपापली शेतातली कामं अगोदर करा आणि नंतर सराटी अंतरवालीच्या दिशेने कूच करा, परंतु आज आमचा संघर्ष योद्धा मरणाच्या दारात असल्यामुळे आम्हाला शेतीची कामे जाग्यावर ठेवून मनोज दादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून दादांसोबत लढायचं आहे. त्यासाठी उद्यापासून मराठा समाज हा दादांच्या भेटीला लाखोंच्या संख्येने येणार आहे असंही सांगितलं जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुखसह कामाजी अंभोरे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
मी बाजीराव सवांडकर. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा तिसरा दिवस उपोषणाचा आहे. डॉक्टरच्या तपासणीच्या अहवालानुसार त्यांनी इलाज नाही केला तर त्यांच्या जीवाचं बरवाईट होईल असं सांगितलं आहे. तरी शासनाला माझी कळकळीची विनंती, जर मनोजदादा जरांगे पाटील यांना काही जर झालं तर अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. त्याची जबाबदारी सर्व शासनावर राहील. याची शासनानं नोंद घ्यावी आणि जे वाशीला करार झाला ते ताबडतोब मागण्या मान्य कराव्यात, हीच आमची कळकळीची विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.